आंबा खाण्याचे चाळीस आरोग्यदायी फायदे. सध्या उन्हाळा सुरू झाल्यामुळे बाजारात आंबे दिसायला सुरुवात झाली आहे. आंबे खायला सगळ्यांनाच आवडतं. आंब्याचं नाव जरी घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. आंबा त्यांच्या गोडव्यामुळे आणि आरोग्यदायी फायद्यामुळे फळांचा राजा मानला जातो. आंब्यात मोठ्या प्रमाणात बीटा कॅरोटीन आणि व्हायटॅमिन ए असतं. आंब्यात असणारे कॅरोटिनॉइड्स त्वचा तजेलदार ठेवण्यास मदत करते. आंब्यात व्हायटॅमिन सी, ए आणि विविध प्रकारचं कॅरोटिनॉइड्स असतात. तसंच झिंक मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. आंबा व्हायटॅमिन्स आणि खनिजांचा चांगला स्रोत असल्याने शरीराला हायड्रेट ठेवतो. चला तर मग जाणून घेऊया आंबा खाण्याचे चाळीस आरोग्यदायी फायदे. नंबर एक, आंब्यात भरपूर प्रमाणात फायबर असतात. आंब्यामुळे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल लेवल कमी करण्यास मदत मिळते. सोबतच हृदयाशी निगडीत अनेक रोगांपासूनही सुटका होते. नंबर दोन, आंब्याच्या सेवनाने स्मरणशक्ती वाढते. आंब्यात व्हायटॅमिन बी मोठ्या प्रमाणात असतं, जे तुमच्या मेंदूच्या विकासासाठी गरजेचं असतं. जर तुम्हाला तुमची स्मरणशक्ती वाढवायची असेल तर नियमित आंब्याचं सेवन केलं पाहिजे. नंबर तीन, वाढलेल्या वजनामुळे हैराण झालेला असाल तर तुम्ही आवर्जून आंबा खायला हवा. यातील पोषक तत्वामुळे आणि फायबरमुळे शरीरातील अतिरिक्त चरबी नष्ट होते. याने तुम्हाला वजन कमी करण्यास मदत होते. नंबर चार, आंब्यामध्ये आयरन असतं. तुमच्या डाएटमध्ये आंब्याचा समावेश केल्यास तुमच्यातील आयरनची कमतरता भरून निघेल. यामुळे तुमच्या शरीरातील रक्त वाढतं आणि यासारख्या आजारांचा धोका कमी होतो. नंबर पाच, आंब्यामध्ये असणाऱ्या घटकामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर सहा, आंब्यात शर्करा असल्याने आंबा खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. नुसता आंबा खाण्याऐवजी मँगो शेक किंवा कैरीचे पन्ने घेणेही अधिक फायदेशीर असते. नंबर सात, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी तसेच तुकतुकी कायम राहण्यासाठी आंबा उपयुक्त ठरतो. नंबर आठ, एक सर्वसाधारण आकाराचा आंबा हा बटर किंवा बदामापेक्षा अधिक पौष्टिक आहे. नंबर नऊ, आंब्यामुळे शरीरातील नसा व स्नायू मजबूत होतात. नंबर दहा, आंब्याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर अकरा, आंब्यातील व्हायटॅमिन बी सिक्समुळे रक्तातील होमोसिस्टीनचे प्रमाण संतुलित राहते व हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर बारा, आंब्यात फायबर्सही मुबलक प्रमाणात असल्याने पोट साफ होण्यासही मदत होते. नंबर तेरा, आंब्यात सोडियम आणि कोलेस्ट्रॉलही नाही, त्यामुळे उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनीही त्याचे सेवन करता येईल. नंबर चौदा, आंब्यात मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. यामुळे आंबा खाल्ल्याने तुम्हाला कोलोन कॅन्सरपासून सुटका मिळण्यास मदत होते. नंबर पंधरा, आंब्यात भरपूर प्रमाणात फायबर असतात. आंब्यामुळे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल लेवल कमी करण्यास मदत मिळते. सोबतच हृदयाचे निगडीत अनेक रोगांपासूनही सुटका होते. नंबर सोळा, आंबा हा अँटी एजिंगसारखं काम करतो. यात वेगवेगळ्या प्रकारचे व्हायटॅमिन्स असतात, जे चेहऱ्यावर ग्लो आणण्यास मदत मिळते. नंबर सतरा, आंब्यात व्हायटॅमिन ई असतं, जे सेक्स लाईफसाठी चांगले असते. नंबर अठरा, आंब्यामध्ये अधिक प्रमाणात व्हायटॅमिन ए असते, जे डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी फायद्याचे आहे. नंबर एकोणीस, आंब्याचा मोहर थंड रुची उत्पन्न करणारा असून अतिसार, रक्तदोष आणि कफ पित्त दूर करणारा आहे.
नंबर वीस, कैरीमध्ये आम्लता आणि क्षाराचे प्रमाण खूप आहे. उन्हाळ्यात घामामुळे शरीरातील पाणी आणि क्षार कमी होऊन थकवा जाणवतो. यासाठी कैरीचे पन्ने उत्तम आहे. पन्ने प्यायल्यामुळे उन्हाळ्याचा त्रास खूपच कमी होतो. नंबर एकवीस, कैरीचा किस फडक्यात घालून डोळ्यावर ठेवल्यास डोळ्यांची दमणूक आणि ताण कमी होतो. नंबर बावीस, कच्च्या कैरीचा गर अंगाला लावून आंघोळ केल्यास घामोळ्याचा त्रास होत नाही. नंबर तेवीस, कैरीच्या कोयीचे चूर्ण हिरड्याच्या तक्रारी कमी करण्यास उपयुक्त आहे. नंबर चोवीस, कोयीचे चूर्ण पाण्यात घालून आंघोळ केल्यास घामोळ्याचा त्रास होत नाही. नंबर पंचवीस, आंब्याची कवळी पाने चावून नंतर टाकून द्यावीत. त्या रसाने आवाज सुधारतो, खोकला कमी होतो आणि हिरड्यांचा पायऱ्याही कमी होतो. नंबर सव्वीस, आंब्याच्या पानाचा चीक टाचेंच्या भेगा कमी करण्यास उपयुक्त आहे. नंबर सत्तावीस, आंब्याच्या गोंदाचा सांधेदुखीत खूपच उपयोग होतो. एरंडेल तेल, लिंबाचा रस, हळद आणि आंब्याचा गोंद समप्रमाणात घेऊन ते मिश्रण शिजून एकजीव करावे. त्याचा लेप सांधा निखळणे, पाय मुरगळणे, लचकणे यासाठी गुणकारी आहे. नंबर अठ्ठावीस, पिकलेला आंबा शक्तिवर्धक आणि अतिशय रुचकर असून आंब्याने शरीराची कांती सुधारते आणि पोषणही उत्तम होते. नंबर एकोणतीस, आंब्यात अ आणि क जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहे. अ जीवनसत्व जंतुनाशक तर क जीवनसत्व त्वचारोगकारक आहे. त्यामुळे आंबा उत्तम आरोग्य देणारा आहे. नंबर तीस, आंब्याची कोवळी पाने टॅनिनने युक्त असतात. डायबिटीजची सुरुवात असेल तर ही पाने वाळून पावडर करावी व पाण्यात रात्रभर भिजून ते गाळून सकाळी हे पाणी प्यावे. त्याने मधुमेहाचे लक्षणे कमी होतात. नंबर एकतीस, ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी, रक्तवाहिन्याचे काठिण्य कमी करण्यासाठी तसेच व्हेरिकोज वेन्स मध्येही ही पाने उपयोगी आहेत. हायपर एन्झायटीमुळे आलेली अस्वस्थता या आंब्याच्या पाण्याने दूर करता येते. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यात ही पाने टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. नंबर बत्तीस, पित्तखडे अथवा मूतखड्याचा त्रास होत असेल तर पाण्याचे बारीक चूर्ण पाण्यात भिजवून रात्रभर ठेवावे व हे पाणी सकाळी प्यायल्याने पित्तखडे मूत मूतखडे फुटतात व शरीराबाहेर पडतात. नंबर तेहतीस, सर्व श्वासविकारांवर म्हणजे सर्दी, ब्रॉन्कायटिस, अस्थमा यावर पानाचा पाण्यात उकळून केलेला काढा घेतल्याने बरे वाटते. त्यात थोडा मध घातला तर कफावर गुणकारी ठरतो. त्याने बसलेला आवाज सुटण्यासही मदत होते. नंबर चौतीस, अतिसार अथवा शौचातून रक्त पडत असल्यास सावलीत वाळवलेली पाने त्याचे पावडर करून दिवसातून दोन ते तीन वेळा पाण्याबरोबर घ्यावी. याने खूप आराम मिळतो. नंबर पस्तीस, कानदुखीचा त्रास होत असेल तर आंब्याच्या पानाचा रस काढून चमचाभर रस थोडा कोमट करून कानात थेंब थेंब टाकत राहिल्याने कानदुखी बरी होईल. नंबर छत्तीस, भाजल्याने झालेल्या जखमा आंब्याच्या पानांची जाळून राख करून ती जखमावर लावल्याने लवकर भरून येतात. या राखेमुळे त्वचा गार राहते.
नंबर सदतीस, उचक्या लागत असल्यास अथवा घशात त्रास होत असल्यास ही पाने जाळून त्याचा धूर श्वासामार्गे आत ओढावा, याने खूप आराम मिळेल. नंबर अडतीस, पोट स्वच्छ व हलके राहण्यासाठी एका झाकणाच्या डब्यात आंब्याची पाने पाण्यात टाकून झाकण लावावे व रात्रभर ते तसेच ठेवून सकाळी गाळून हे पाणी अनुशापोटी प्यावे. हा उपचार नियमाने केल्यास पोटाचे त्रास दूर होऊन पोट साफ होते. नंबर एकोणचाळीस, आंब्याची पानं ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण यात असलेले टॅनिन इन्सुलिनचं प्रोडक्शन वाढवते आणि त्यामुळे ग्लुकोज शरीरात वाढत नाही. आंब्याच्या पानातील हायपोग्लायसेमिक प्रभावामुळे ब्लड शुगरची पातळी कमी होते. नंबर चाळीस, जर का तुम्हाला कोलेस्ट्रॉलची समस्या असेल तर आंब्याची पानं तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आंब्याच्या पानात फायबर, पॅक्टिन आणि व्हायटॅमिन सीचं प्रमाण जास्त असते आणि एल डी एल किंवा हानिकारक कोलेस्ट्रॉलचा स्तर देखील कमी करण्यासाठी काम करतात. नंबर एक्केचाळीस, आंब्याची पानं दमासारख्या आजारावर सुद्धा कंट्रोल करण्यासाठी काम करते. या पानाचा काढा बनवून त्यात थोडंसं मध मिसळून तुम्ही ते पिऊ शकता. तर मित्रांनो, हे होते आंबे खाण्याचे गुणकारी चाळीस फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.